नमस्कार. आज आपण पाहणार आहोत ज्ञानेश्वरीतील कुठल्या अध्यायातील कोणत्या ओव्या म्हटल्याने आपल्या डोळ्यांचे व कानाचे विकार बरे होण्यास मदत होईल. औषध उपचारासोबत या ओव्या म्हणाव्या. तर त्या आहेत ज्ञानेश्वरीतील चौथ्या अध्यायातील पहिल्या पाच ओव्या. तर त्या आपण अर्थासहित पाहूया.
आजी श्रवणेंद्रिया पिकले । जे येणे गीतानिधान देखिले। आता स्वप्नांची हे तुकले साचा सरीचे.
आज श्रवणेंद्रियांना सुकाळ झाला, कारण गीतेसारखा ठेवा पाहावयास मिळाला. जसे काही स्वप्नच खरे व्हावे तसे आता झाले आहे.
आधींची विवेकाची गोठी । वरी प्रतिपादी श्रीकृष्ण जगजेठी। आणि भक्तराजु किरीटी परिसत असे.
अगोदरच ही विचारांची कथा, त्यात तिचे प्रतिपादन जगात श्रेष्ठ असे श्रीकृष्ण करीत असून भक्तांमध्ये श्रेष्ठ असणारा अर्जुन ते ऐकत आहे.
जैसा पंचमालापु सुगंधु । की परिमळु आणि सुस्वादु। तै भला जाहला विनोदु कथेचा इये.
ज्याप्रमाणे पंचम स्वर व सुवास किंवा सुवास आणि उत्तम रुची यांच्या गोड मिलाफांचा योग यावा, या कथेतील चर्चेचा योग मोठ्या बहारीचा जमला आहे.
कैची आगळीक दैवाची। जे गंगा जोडली अमृताची। हो का जपतपे श्रोतयांची फळा आली.
काय दैवाचा जोर आहे पहा, कारण या जोरामुळे ही अमृताची गंगाच लाभली म्हणायची. किंवा श्रोत्यांची जपतपादी अनुष्ठाने या कथेच्या रूपाने फळास आली आहेत.
आता इंद्रिय जात आघवे। तिहीं श्रवणांचे घर रिघावे। मग संवादसुख भोगावे गीताख्य हे.
आता एकूण एक इंद्रियांनी श्रवणेंद्रियांचा आश्रय करावा आणि मग गीता नावाच्या या संवादाचे सुख भोगावे.
आजी श्रवणेंद्रिया पिकले। जे येणे गीतानिधान देखिले। आता स्वप्नांची हे तुकले साचा सरीचे. आधींची विवेकाची गोठी। वरी प्रतिपादी श्रीकृष्ण जगजेठी। आणि भक्तराजु किरीटी परिसत असे. जैसा पंचमालापु सुगंधु। की परिमळु आणि सुस्वादु। तै भला जाहला विनोदु कथेचा इये. कैची आगळीक दैवाची। जे गंगा जोडली अमृताची। हो का जपतपे श्रोतयांची फळा आली. आता इंद्रिय जात आघवे। तिहीं श्रवणांचे घर रिघावे। मग संवादसुख भोगावे गीताख्य हे.
अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा.